राम राम भावांनो बहिणीनो, हा मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, गुरुचं चालू आहे काम, दूध काढायचं. संध्याकाळचा टाईम झालेला आहे ना आता. तो काय ते तेव्हा तिथं मशीनजवळ काय करतो रे मशीनजवळ? हा, त्यानं केलं मशीन चालू. 5 मिनटं बंद कर माझा व्हिडिओ उचल आता. हा, ते आवाज येईल ना याच्यात मग गुर्र असा. हा, त्याच्यामुळे 5 मिनटं बंद कर. आणि तू गावात जाऊन आला का?
हा.
काय गेलता?
मटण आणायला.
तर फायनली मित्रांनो, आमचं चालू आहे इथं हवा आहे, इथं तुमची गावठी नानी आहे.
<laughs> मग आता काय?
तर फायनली आता चूल पेटलेली आहे, धडा धडा धडा.
अहो, आपल्या भाऊ बहिणीला माहीत झालेलं आहे आपण चुलीवरच बनवितो म्हणून.
हा, तर
बाहेरच बनवितो ना आम्ही, मग त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे चूल पेटली म्हणजे यांची तर काहीतरी बेत आहे बुवा.
हा असं धडा धडा चूल पेटलेली आहे आणि इथं हवा भगुलं आहे, त्याच्यात मसले बिसले टाकून आहे.
मग ते बरोबर ओळखून घेते. हम्म.
हे पिशीत काय आहे काय ना?
काय?
काय आहे काय बरं
काय आहे? तुम्हाला माहित नाही का?
काय आहे सांग ना, दाखव ना, काढ ना. आई काळी पिशी,
<laughs>
काळी पिशी आहे.
हम्म.
सकाळपासून बोंबलू राहिलो, अरे मटण कर मटण कर, पण बाया संध्याकाळी करू ना, संध्याकाळी करू ना, असं करता करता अख्खा दिवस गेला.
तोंडाचं पाणी गिळू गिळू नाळा पार पोट भरलं असं त्यांचं, भरलं का नाही?
<laughs> हा, तर भावानो बहिणीनो, मस्तपैकी आता गुरु गेला आणि गावरान कोंबडीचं मटण आणलं.
हा,
तशी आपली ऐपत नाही गावरान कोंबडीचं खायचं, बोकड्याचं खायचं, आपण पांढरीच कोंबडी खात असतो. पण मायला लय दिवसातून एक महिना झाला ना, म्हणून म्हणलं मग गावरानच ठेवून देऊ आज, है की नाही?
लई दिवसातून खायचंय ना म्हणून. हम्म. हा, मग काय,
मग करा तयारी मग, है की नाही?
हे काय करू राहिले ना, टाकायचं लगेच.
हां, हा बा.
माझ्या भावाला बहिणी बोला जे कोणी खात असलं ते.
हां, तर भाऊ बहिणी हो, या काळी पिशी एक फुडी, ह्या बा हे मसाले दिलेले त्याच्याबरोबर फुकट आहे का ते?
फुकट कोण देत असतं का हो?
फुकट नाही का? फुकट मसाला सुद्धा नाही भाऊ. कोणता आहे तो मसाला?
फुकट नाही. मटन मसाला आहे.
कोणता मटन मसाला आहे पण? काय नाही त्याचं, लकी मीठ मसाला आहे, लकी मीठ मसाला.
मटन मसाला आहे, मटन मसाला आहे ना.
मीठ मसाला मग मीठ म्हणजे मटन हो. हां, तर हवा अरे ते दर्शक धुवून बिवून काढावा, काय तुला लई समजून सांगावं लागत हो, मलाच बसावं लागत इथं.
हम्म.
हां, मी तर आज चुलीपासून उठतच नसतो, कढई पुसून बिसून भोगलं बिगुलं.
आज काय पुसून खा बाई, पोटभर खा पण.
लय भारी वास आला त्या मसाल्याचा.
हम्म.
हे. हा का काय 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 हा गावरान कोंबडीचं मटण. हा, ती रेसिपी पहा बरं का तुम्ही.
हम्म.
आधी मसाल्यात हे करून घेतलं. हां, आणि आता काय केलं तर अशी आता ही रेसिपी चालू आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही कशी रेसिपी करता नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
हां, आता काय काय करणार आहे?
आता आपलं काय गावठी.
मग त्याच्यात काय काय टाकलं?
आता मसाले टाकले त्याच्यात सगळे.
का कोणते कोणते मसाले टाकले?
मटन मसाला टाकला, यो आत्ताच मसाला टाकला आणि परत आपलं ते संगमनेरी झटका मसाला नाही राहत का, तो एक टाकला.
हां हां, तो एक टाकला.
हळद पावडर टाकली, धने पावडर टाकली, मीठ टाकलं.
मीठ.
हे बघा असं केलेलं आहे ते.
हां हा बघ, हा बघ.
दिसतंय का?
हम्म.
दिसलं का नाही?
हम्म. तर हे झालं. आता चुलीवर ठेवलंय भगुलं.
हम्म.
आमचं बघुलंय, आम्ही आमच्या बघुल्यात काही शिजू.
हम्म.
तर आता या मटण टाकलं पाणी. मटण म्हणजे चिकन बरं का, पण आम्ही मटणच म्हणतो. तुम्ही म्हणता नाही हे काही येडे आहे ती काही ना, चिकनला मटण म्हणतात, आम्ही असंच म्हणतो.
मग आता मटणच म्हणतो आपण याला. भारी वाटतं ना मटण म्हणायला, का नाही वाटत?
हा हा, आता ते धुवून काढायचं.
हं? काय नॉर्मल आपलं वाला, काय लई नाही करायचं.
हां.
कोणी कोणी काय करतं व याला चिरून एका लिंबून कांदा टाकीत धुवायला, तेव्हा ते चांगलं साफ होतं. पण आम्ही एकदा बनवलं होतं ना, आम्हाला आवडलं नव्हतं. आम्ही धुतलं होतं ते लिंबू आणि कांदा चिरून टाकला आणि त्याने धुवून काढलं होतं. ते आम्हाला आवडलंच नाही कोणालाच.
मला आवडतं भाऊ कसं बी असलं तर.
हम्म. तुम्ही नव्हते म्हणले का हो, का भाजी बरोबर नाही झाली?
हा का, मला नाही देणार भाऊ, पण मी कधीच मटणाला नाव नाही ठेवतो भाऊ.
हम्म. तेव्हापासून आहे का आम्ही नाही टाकीत. मग आम्हाला कोणाला आवडलंच नाही ना ते. ते वेगळंच लागली, चवच वेगळी झाली होती. मग जर असं राहतं बरं का एक भावा बहिणीनं, जास्तीची बनवायची पद्धत वेगळी वेगळी राहते. मग आम्हाला कसं आमचीच पद्धत आवडते बनवलेली, खायला पण आवडतं, म्हणजे सवय झालेली राहते बा जास्तीची याची भागाची. त्याच्यामुळे आम्हाला आमच्याच पद्धतीचं मटण आवडत.
हा, रपा रपा शिजायला टाक. तुला जाळ घाल बरं तू, रपा रपा.
किती काय चालू आहे काय?
जाळ चालू आहे का? मग शिजलं का ते?
ते आलं असं आता काय जाऊन आलं आणि तुरी शिजल्या का असं म्हणते मी आता. काय
आवरा राव रपा रपा.
ते माणूस नाही म्हणतो तूप खाल्ल्यावर रूप येईन का लगेच लगेच येत असतं का?
हा, नाही येत का?
नाही.
पण ते शिजलं का रपक्यानं मग टाकलं का तरी.
हम्म.
तर असं ते आता चालू आहे हलवायचं काम.
तुम्ही दाखवा ना, नीट दाखवा.
अरे ते दिसना ना, थांब मी इकडून येतो.
हम्म.
दिसलं? आत्ताशी दिसलं. नाही, असं परतू परतू घ्यावं लागन चांगलं ते.
भारी भारी आहे.
भारी आहे.
एक नंबर आहे. हा.
आता याच्या संग काय काय खायचंय तुम्हाला?
याच्या संग काय हवाय? कांदा चीर, लिंबू.
हं.
लिंबू पिळल्याशिवाय मटण मटण वाटत नाही.
नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं बाजरीची भाकर.
हा, केले ना.
केले कवशी?
अगोदरच केले आता तुम्ही म्हणे.
अजून अगोदर चुलीवर बाजरीची भाकरी ओके झालेले आहे.
बाजरीच्या भाकरी केल्या, भात केला पांढरा.
आणि भात केलेला आहे का पांढरा?
हम्म.
हा बा, आपला काय कुपनाच्या तांदळाचा भात आहे भाऊ, रेशनचा.
हम्म.
आपल्याकडे काय ऐपत नाही भारीतला तांदूळ आणायची.
अहो लय छान लागतो. जिऱ्याची आणि तेलाची जर फोडणी दिली ना त्या भाताला तर इतकं भारी लागतो ना का बस. आम्हाला तेच आवडतो.
कपास.
आम्ही इकत आणले होते बरं का एकदा. हे काय म्हणे आपण बिर्याणी करू, ताई म्हणली होती माझी. मग तिने काय केलं, ताई ताई दिव्या.
मग कोण कोण कोण? हा दिव्या.
हा.
मला वाटलं ताई म्हणजे मला वाटलं तुझी बहीण.
तर ती काय म्हणे, पप्पा आपल्याला विकत आणा तांदूळ पण बिर्याणी करायला. तर आम्ही आणले बरं का, पण आम्हाला म्हणजे असं काही वेगळं वाटलं नाही, ह्या भातासारखाच भात लागला आम्हाला. तेव्हापासून मग आम्ही काय आणलेच नाही ते विकत.
ते आहे.
हे आपले कुपनचे भारी तांदूळ राहते, भारी लागत होते भात.
हा मग काय
हम्म.
आपल्याला काय रे गरीबाला कुपनची असू नाही तर कोणती असू, पोट भरण्याशी मतलब आहे. आहे का नाही?
अहो लय छान लागत ना पण भात.
हा.
आणि भारी शिजला का ते काय काय वेळेस काय होतं, कणी राहती ना, म्हणजे ते काही लय मोठा काही कार्यक्रम आहे बुवा, काही काही आचार लोक आहे ना कणी ठेवी त्या त्याच्यात, मग तो भात आहे का खाऊशी वाटत नाही.
हं. हं. हं.
मग ती कशी टचक टचक लागत, त्याच्यामुळे मग काय.
दाखव दीदी. हे आमच्या दिदीचे त्यांचे का म्हणजे भाऊचे, मोठ्या भावाचे त्यांचे कांदे भाजत घालायचे. काय बेती मटणच आहे का?
मटण.
अरे वा वा वा. धर, ते कांदे घाल त्यांचे भाजायला. कांदे भाजून केलेलं, हा, ठेसून घाल.
ठेचून घाल. हा.
कांदे भाजून घातलेलं केलेलं मटण एक नंबर लागत.
हम्म.
लोक काय करते माहिती का, कांदा कापायचा. आपले कुठे कांदे
आपली भाजली येत होत.
भाजले का?
हम्म.
लोक काय करते, कांदे कापले का त्याच्यात टाकले का टमाटे चिरून, त्याची चवच नाही येणार. पण हे जी राहतं ना हे सिस्टीम, कांदा भाजून. आणि ह्या बा सगळ्यात महत्वाचं इथं काय आहे? काय काय हे सांगा कमेंट करून. आणि याच्यामुळं विषयच नाही ना, याचा मसाला याच्यावर मसाला वाटल्यावर काय विचारायला. आणि लोक काय करते, कुकरमध्ये शिजते.
कुकर मधलं मटण नाही चवच लागत.
त्याच्यात काय टाकलं तू आता?
तुळशी दही टाकलं एक दोन.
दही टाकलं, दही पा. कुकरमध्ये मटण शिजते, काय चवच लागत बरं ते कुकरमध्ये शिजवलेलं मटण, चवच आणि धवाचं लागत ते.
ते सगळं
त्याच्याकरता कुकरमध्ये मटण शिजवायचं नाही. हां, कांडी टाकली. चुलीवरच मटण शिजवायचं, भगुल्यात शिजवायचं. त्या कुकरमध्ये मटण चवच लागत.
अहो ते नुसतं असं ह्याच्यावर लागत गद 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 लागत. तसं आपलं पातेल्यात जर भाजी केली ना ती त्याची चवच वेगळी लागत.
हा, कांदे भाजून याचा मिरच्याचा मसाला वाटून.
आणि ते काय होतं, मसाला काढून ठेवलेला आहे, सगळं केलेलं आहे. अन कांदे बिंदे म्हणजे भाकरी केल्या तेव्हाच परतून बिरतून सगळं घेतलेलं आहे.
हा, मग मिक्सरमधून काढायचा का पाटर वाटायचा?
हा, तर पाटे वाटीत पण आता एवढं होतं नाही, एकदा इथलं होतं मग.
हा, असं मस्त.
आता तुम्हाला आवडत नाही ना बाई मिक्सर मधलं, मग काय करावं?
आपल्याला नाही आवडत. दोन घास खायचे ना पोटभर खायचे तर मग चांगलेच खायचे.
त्यांचा कसा नाद नाद सकाळपासून नाद.
नाद नाद. <laughs> मस्त की चालू आहे बघूल्यात हालायचं काम. तर आता हे मटण सीझन भेटला टाईम तर जेवताना परत एक व्हिडिओ करतो. हां, नाही तर मग उद्या सकाळी आपल्या व्हिडिओची वाट पहा. आता तुम्हाला हा आमचा मटणाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान जय किसान.
राम राम.